नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
साठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्या ठिकाणी विविध विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेल्या आहेत, देण्यास सुरुवात आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक वगैरे आहेत. आपण त्या विद्यार्थ्यांच्याकडून किंवा पालकांच्याकडून त्यांची मते आपण जाणून घेऊया. मॅडम, आपल्याला या अबॅकस परीक्षेबाबत काय वाटते?
मुलांची प्रगती झाली अबॅकसला बसल्यापासून आणि मानसिक स्थिरता आली, गणिताची प्रगती वाढली त्यांची सोडवण्याची.
या ठिकाणी सोय कशी वाटली तुम्हाला? मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
मुलांची आहे आर्थिक हे बदल हे होतंय, गणिताची स्पीड वाढल्या, मुलांचा अभ्यास करण्याची क्षमता वाढल्या, एका ठिकाणी एकाग्रस्त एकाग्रस्त वाढल्या.
तुम्ही काय सांगू शकाल का मुलाच्या या परीक्षेबाबत?
आताच्या स्पर्धेच्या युगात कॅल्क्युलेटरपेक्षा या अंकमोडीने मुलांच्या बुद्धिमत्तेचा वापर करून अबॅकसने चांगल्या चांगल्या पद्धतीने मुलांच्या कलागुणांना वाव दिलेला आहे आणि मुलांची जी ब्रेन क्युरियोसिटी आहे ती यांनी वाढलेली आहे. मुलं क्युरियोसिटी त्यांना खूप या परीक्षेबद्दल आहे की कोणताही कॅल्क्युलेटर किंवा कोणतेही वापर न करता मुले मानसिक मानसिकदृष्ट्या खूप चांगल्या पद्धतीने गणित सोडत आहेत.
मुलं तुम्हाला दडपणाखाली आहेत असं काही वाटतं का सर?
अजिबात नाही. हे तर मुलं ही परीक्षा खूपच एन्जॉय करतात, खूप क्युरियोसिटीने खूप चांगल्या पद्धतीने ही परीक्षा देतात. त्यांना सुद्धा या परीक्षेबद्दल खूप कुतूहल आहे.
सर, तुम्हाला काय वाटतंय? दोन मिनिटं. सर, तुम्हाला काय वाटतं अबॅकस परीक्षेबाबत तुम्हाला काय वाटतं?
खूप इम्प्रुव्हमेंट आहे, चांगलं आहे.
या अभ्यास अबॅकस परीक्षेबाबत तुम्हाला काय सांगायचं?
आमचं हे दुसरं वर्ष आहे या अबॅकसमध्ये आणि अतिशय चांगलं नियोजन असतं आणि मुलांची ग्रोथ अतिशय चांगली असते. एकूणच मास्टर अबॅकस कॉम्पिटिशन ही राज्यस्तरावरती अतिशय चांगली असणारी कॉम्पिटिशन आहे आणि मुलांचा ग्रोथ अतिशय चांगला आहे.
या ठिकाणची सोय किंवा बाकीच्या गोष्टी कशा वाटल्या?
सोय अतिशय चांगली आहे, नियोजन चांगलं आहे, पालकांच्या मध्ये, शिक्षकांच्या मध्ये, विद्यार्थ्यांच्या मध्ये व्यवस्थित सुसंवाद आहे. मुलांचं चुकण्याचं वगैरे प्रमाण काही नाही आहे. परीक्षा झाली की मुलं व्यवस्थित बाहेर येत आहेत, काही अडचण नाही, अगदी ओके नियोजन.
मॅडम, या परीक्षेबाबत आपल्याला काय वाटते?
छान आहे.
तुम्ही काय सांगू शकाल या अबॅकस परीक्षेबाबत तुमच्या विद्यार्थ्यांची प्रगती,
मुलांच्या गुणवत्तेवाढीसाठी खूप चांगला आहे आणि अं, चांगला उपक्रम आहे.
तिथलं नियोजन वगैरे आपल्याला कसं वाटतं?
नियोजन चांगलं आहे, फक्त जरा सिटिंग अरेंजमेंट मुलांची जरा व्यवस्थित होईल, कारण काही मुलांना उभ्याने लिहिताना जरा त्रास होतो. थोडंसं सिटिंग अरेंजमेंटचं बाकी काय नाही.
मुलांच्यात तुम्हाला प्रगती दिसली का या?
हो हो, शंभर टक्के प्रगती आहेच, प्रगतीबद्दल काही शंका नाही.
तुम्ही काय सांगू शकाल?
ह्या वर्षी पहिल्यांदाच आमच्या मुलग्याने घेतले ऍडमिशन. जे काय त्याचं जे प- प- शाळेचा ग्रोथ बघतोय तो पहिल्यापेक्षा उत्तमच आहे आणि इथून पुढे त्याला कंटिन्यू करायचं आहे त्याला, की ही चांगली योजना.
मास्टर अबॅकस कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस साठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी, शिक्षक उपस्थित आहेत. आपण त्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना विचारूया की या परीक्षेबाबत. मॅडम, आपल्याला या परीक्षेच्या ठिकाणी सोयी सुविधा असतील किंवा परीक्षेबाबत आपल्याला काय सांगायचं आहे का?
हम्म. अं, म्हणजे कसं मुलांना जरासं वेगळं वातावरण मिळालं आणि त्यांना एक असं पुढे जाण्याची एक संधी चांगली छान मिळाली. आणखी सांगायला पाहिजे होतं.
याबाबत म्हणजे विद्यार्थ्यांना अं, म्हणजे प्रोत्साहित करण्यासाठी हा विषय चांगला आहे.
हा विषय
त्यामुळे तुम्ही विद्यार्थ्यांना अं, पुन्हा काय सांगू शकता का?
म्हणजे अबॅकस म्हणजे ब्रेन डेव्हलपमेंट छान होतं, मुलं फास्ट गणित करतात आणि आमचा आलेला अनुभव आहे. माझी आता ही लहान लहान मुलं आहेत ना, अं, ही पण सात मिनिटात टू हंड्रेड सम्स करतात पूर्ण कंप्लीट.
अरे वा, छान. अं, बा, तुला काय सांगायचं आहे या परीक्षेबद्दल? बा, तुला पेपर कसा गेला सांग.
सांग की. छान गेला म्हणून सांग.
छान. छान.
तू बा सांग, तुला कशी वाटली परीक्षा?
छान. खूप छान.
सगळे प्रश्न सोडवले तू बा?
नाही, थोडं राहिलं.
या परीक्षेमुळे तुला गणित सोपं वाटलं की कसं वाटलं?
सोपं.
तिथे तुला काय वाटते बा?
छान.
आपण अं, या ठिकाणी विविध विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या भावना ऐकलेल्या आहोत. आज आपण मास्टर अबॅकसच्या कॉम्पिटिशनसाठी आलेलो आहोत. इथं या ठिकाणी शाळेचे शिक्षक आहेत. शिक्षकांच्याकडून आपण अं, काही प्रश्न विचारूया आणि त्यांची मते जाणून घेऊया. मॅडम, परीक्षेच्या ठिकाणी आपल्याला सोय कशी वाटते?
परीक्षेची सोय मास्टर अबॅकसनं खूप छान केलेली होती. अ, चांगलं डिसिप्लिन आहे. मुलांना पेपर व्यवस्थित देऊन आलेली आहे. गुजरातहून पण आले होते. इथं ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं आज जवळजवळ अ, सात हजार मुलं आलेली आहेत स्पर्धेसाठी.
अं, तुम्हाला काय या परीक्षेबद्दल किंवा याच्याबद्दल काय सांगायचं आहे का तुम्हाला?
ही परीक्षा घेतल्यामुळं मुलांचा बुद्ध्यांक वाढतो, सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो. सात हजार मुलांच्या जाऊन आपण आपला टॅलेंट कसा दाखवावा हा मुलांना अ, खूप एक चांगला प्लॅटफॉर्म आहे मास्टर अबॅकसच्या माध्यमातून. यामुळे मुलांचा बौद्धिक विकास होऊन गणित साधं सोपं तसंच शारीरिक बौद्धिक सगळाच विस- विकास मुलांचा होतो.
धन्यवाद मॅडम. मॅडम, तुम्हाला काय याबद्दल सांगायचं आहे?
अबॅकस हे एक म्हणजे मॅथ्स, मुलांचं मॅथ्स सुधारण्यासाठी चांगलं आहे. त्यांचा स्पीड वाढतो, एकाग्रता वाढते आणि मुलं त्याच्यामुळे मॅथ्सला जी मॅथ्स विषयी जी भीती आहे ती मना मुलांची मनातून जाते आणि त्याच्यामुळे त्यांचं स्कोरिंग आणि येतं. कारण मॅथ्स सुधारलं की बाकीचे सब्जेक्ट आपोआप त्यांना इझी होतात. आणि आमची मुलं भरपूर म्हणजे हुशार आहेत आणि अबॅकस शिकण्यासाठी खूप इंटरेस्टेड आहेत. आणि आम्हाला इथं येऊन पण खूप छान वाटलं.
म्हणजे एक्झाम वगैरे आमचं हे फर्स्ट टाइम आहे, पण फर्स्ट इम्प्रेशन is last impression म्हणतात तेच झालेलं आहे.
अं, मॅडम, इथलं नियोजन वगैरे किंवा बाकीची पद्धत कशी वाटली आपल्याला?
खूप म्हणजे खूप छान वाटलं. नियोजन वगैरे सगळं चांगलं आहे. आमच्यासाठी नवीनच आहे, तरी पण असं वाटलं नाही की आम्ही पहिल्यांदा आलोय असं. न बघून त्यांची व्यवस्था, मॅनेजमेंट हे वगैरे सगळं खूप म्हणजे खूपच छान आहे.
Thank you, धन्यवाद. अं, बा, तुला या परीक्षेला काय वाटलं परीक्षेला बसल्यानंतर?
खूप अ, चांगलं वाटलं.
अं, शिक्षकांनी तुला कसं मार्गदर्शन केलं होतं या परीक्षेबाबत?
अ, तिने मला अ, अ, वे- कसं सॉल्व करायचं ते सगळं सांगितलेलं आणि अ,
हा, बोलेल.
तुला काय वाटतंय बाळा याबाबत, परीक्षेबाबत?
खूप छान वाटतंय.
नाही, अनुभव कसा आला तुला? पहिल्यांदाच तू परीक्षा ही दिलीस ना? दिलेलं याच्यापूर्वी. मग हा अभ्यास करताना तुला अं, इतर विषयाबाबत भीती वगैरे वाटते का?
नाही, असं काय वाटत नाही.
अं, तू बाकी तुझ्या विद्यार्थी मित्रांना काही सल्ला देऊ इच्छितोस काय?
हम्म.
अरे सल्ला देणार ना. तू शिकलास तसे सगळे शिकले पाहिजेत ना.
तो सल्ला दे.
मॅथ्स हा एक खूप अ, छान विषय आहे आणि अ, हा विषय सगळ्यां अ, या विषयाबद्दल सगळ्यांच्या मनात भीती असते, पण अबॅकसमुळे ती भीती जाते.
ओके, धन्यवाद. मॅडम, तुम्ही काय सांगू इच्छिता?
आम्ही मी आता हेच सांगेन की मॅनेजमेंट. हा, आणि सर, आम्ही गडहिंग्लजवरून आलोय, बड्डकमंगले उत्तूर इकडची मुलं घेऊन आम्ही इथे आलोय कॉम्पिटिशनला. आणि इथे आल्यावर असं नाही वाटलं की काही म्हणजे कमतरता वाटली नाही. व्यवस्थित त्यांचं मॅनेजमेंट होतं. मुलांना आतमध्ये सोडणं, त्याच्यानंतर एक्झिट केल्यानंतर मुलांना, प्रत्येक मुलाला नाश्ता वगैरे त्यांनी दिला आणि फोटो सेशन वगैरे छान झालं. आणि सगळ्याच पालकांना मी म्हणेल की मास्टर अबॅकस जॉईन करावं, त्यामुळे मुलांचं खरंच खूप इम्प्रूव्ह होईल.